बैलगाडा शर्यती या फक्त बक्षीस मिळतं म्हणून चालत नसतात, तर नाद असतो म्हणून या बैलगाडी शर्यतींना रंगत असते. आता बैलगाडी शर्यतींचा विषय निघाला आहे म्हटल्यावर त्याचा नाद असलेली नावं आपल्यासमोर पटापट येतात आणि त्यातलं एक महत्त्वाचं नाव म्हणजे पंढरीनाथ फडके. त्यांचं हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालंय. जिथं बैलगाडा शर्यत तिथं pandhari sheth phadke हे समीकरण ठरलेलं होतं. पण हे pandhari sheth phadke कोण होते, त्यांना बैलगाडा शर्यतीचा नाद कसा लागला हेच आपण या व्हिडिओत जाणून घेऊयात. अंगावर किलोभर सोनं, गाडीच्या टपावर बसून वरात आणि बादल बैलाची क्रेज हे सगळं चित्र आहे पनवेलच्या विहीगरमध्ये राहणाऱ्या पंढरीनाथ फडकेंचं. त्यांच्या बैलांना महिन्याभराला लाखभर रुपयांचं खाद्य लागतं. यामध्ये शेंगदाणे, काजू, बदाम, डाळ, पिस्ता, खोबरं अशा सगळ्यांचा वापर करून बैलांना तंदुरुस्त बनवण्यामध्ये पंढरीनाथ फडके नंबर 1ला होते. 1986 सालापासून वडिलांमुळे फडकेंना बैलगाडीचा नाद लागला. शर्यत जिंकल्यावर कोंबडा किंवा मेंढा मिळायचा, तरीही शर्यत जिंकायची क्रेज मात्र वेगळीच होती. तिथपासून सुरू झालेली आवड फडकेंनी आज तागायत राखून ठेवली होती. आतापर्यंत 40 ते 45 शर्यतींमध्ये फडकेंच्या बैलांनी बाजी मारली होती. शर्यत मारेपर्यंत बैलाला राखायचं, नंतर शर्यतीमध्ये मागे राहू लागला की त्या बैलाला विकायचं आणि त्याच्या जागी दुसरा बैल घ्यायचा, असं पंढरी शेठचं चक्र सुरू असायचं. कुठल्याही शर्यतीमध्ये एक नंबरला बैल पळायला लागला की त्याच्यावर पंढरी शेठची नजर असायची. मग त्याची किंमत कितीही होऊ द्या, बैल नजरेत बसला की त्याला विकत घेणारा बैल मालक म्हणून पंढरी शेठची ओळख होती. त्यांच्याकडे महाराष्ट्रातला टॉपचा समजला जाणारा बादल बैल आहे. याच बादलनं तब्बल 11 लाख रुपये बक्षीस असलेली शर्यत जिंकली होती. एकदा का बादल घरातून बाहेर पडला की त्याचे चाहते थेट शर्यतीचं मैदान गाठतात. पंढरी शेठचा बैल, त्यांचा गाडा, त्यांची पोरं आणि त्यांचं खाद्य याची चर्चा सगळीकडेच असायची. ज्या चालकानं शर्यत मारून दिली आहे त्या चालकाला मोठं बक्षीससुद्धा पंढरी शेठ द्यायचे. याच पंढरी शेठ फडकेंनी अंबरनाथमध्ये बैलगाडा शर्यतीतले त्यांचे कट्टर विरोधक राहुल पाटील यांच्यावर गोळीबार केला होता. या प्रकरणात ते जामिनावर बाहेर होते. त्यातच आता त्यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालंय. पंढरीनाथ फडकेंचे लाखो चाहते आहेत. पंढरीनाथ फडकेंच्या जाण्यानं या चाहत्यांवर शोककळा पसरली आहे हे मात्र नक्की. Bureau report, Mumbai Tak.